नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनासाठी 10 ओळींचे धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर, सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. मंचावरील प्रमुख पाहुणे, अतिथीगण, सन्माननीय प्राचार्य आणि शिक्षक वर्ग, तसेच येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमैत्रिणींनो व मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. सर्वप्रथम सर्वांना भारताच्या 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आजपासून 76 वर्षांआधी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्तता भेटली होती. भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर, शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यांसारख्या समस्या आवासून आहेत. या समस्यांचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूयात.
तिरंगा आमचा ध्वज, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.